सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. बांधकाम विभागानं अमरावती जिल्ह्यातील अचलपूर विधानसभा मतदारसंघात केलेली कामं पुढीलप्रमाणे. चांदूरबाजार येथे सापन नदीवर मोठ्या पुलाचं बांधकाम.
माझी शाळा राष्ट्रीय हायस्कूल, मी टेन्थला आहे. या पुलावरून मला रोज येणं जाणं करावं लागते, त्यामुळे शाळेत सुट्टी पडते. आमच्या पा पुलावरून पाणी जात असताना. हा पूल जर नवीन तयार झाला तर आम्हाला शाळेत सुट्टी पडणार नाही, आमचं शिक्षणसुद्धा बंद होणार नाही. म्हणजे तेवढा जे अभ्यास असतो शाळेमध्ये तो सुद्धा कमी होणार नाही, तेवढं आमचं दुर्लक्ष होणार नाही अभ्यासमध्ये.
ब्राह्मणवाडा थडी गावाजवळील रस्त्यावर पूर्णा नदीवर मोठ्या पुलाचं बांधकाम.
जो इसके पहले जो पुलिया था, इसमें बहुत गांव के पूरे जनता को बहुत तकलीफ होती थी इसमें। और दूसरी बात क्या है, ये वो मारकंडे के लोग यहाँ पढ़ाई करने के लिए बच्चे भी आते थे, तो कई जनों की पढ़ाई बहुत कुछ दिन तक आ, आ नहीं पाई इधर वो, उसके कारण बहुत तकलीफ में थे। जब ये नया ब्रिज बनने के बाद में आज लोगों को बहुत अच्छी सुविधा हो चुकी है आने के लिए। और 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 आगे आगे यहाँ जो नदी का जो काम हुआ, साइड बनी, बाजू वालों को फ़ायदा मिला उसमें और गांव वालों को फ़ायदा मिला और जितने भी नागरिक है सबको सुख सुकून मिला। अभी सर जो भी काम हुआ है बहुत अच्छा हुआ। बड़ी गाड़ी क्या सर, बाइक भी निकलती थी यहाँ से। जब नदी को पानी आता था ना तो दो दो तीन तीन दिन बाइक को ले जाना मुश्किल था। और आज की ये पोजीशन है कि यहाँ कोई दिक्कत नहीं, सारा काम सुकून से हुआ। बारिश कितनी भी आए सर तो इसके वो इसको इसके ऊपर पानी आ नहीं सकता। और दूसरी बात तो कहता बस्ती वालों को बहुत फ़ायदा मिल गया इसमें। ये दो तीन बार बस्ती वालों के मकान भय नुकसान हुआ, उसके बाद में आज बस्ती वाले सुकून से रह रहे हैं, कोई बात की दिक्कत नहीं है। अब हाँ, हमारे लिए तो बहुत फ़ायदा हो गया सर। हमारी जो गाड़ी पास होती थी तो हम कभी कभी उधर माल तोड़ के गाड़ी में लोड करेंगे, गाड़ी खड़ी रह जाती थी, मार्केट नहीं मिलता था, बहुत तकलीफ होती थी और घूम के जाने में भी परेशानी बहुत थी। ये नया बनने से हमको बहुत इसका फ़ायदा मिला और सबको मिला और आसपास के लोगों को मिला और जो दूर दराज के आते हैं उनको बहुत फ़ायदा है।
ब्राह्मणवाडा थडी घाटलाडकी रस्त्यावर मोठ्या पुलाचं बांधकाम.
अरे बाबा, खूप त्रास होता ना. आता पाणी असं एवढं पाणी असलं तर गाडी जाय नाही ना नदीला. मग आता हा तर पूल एक नंबर केला. समजा ह्या पुलाचा फायदा कोणत्याही गावले पुलं बांधले सरकारनं, याचा फायदा चांगला झाला ना, सगळेलेच झाला, जनतेले फायदा आहे या पुलाचा. इकडे परतवाडा, बहिरम, इकडे जायचं असलं मोर्शी, वरुड, पांढुर्णा, अमरावती, कुठेही जाऊ शकतो माणूस इकडून. बरं, आमच्या समस्येचा हल झाला ना.
पावसाळ्यात रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटत होता. मात्र आता पुलांचं बांधकाम केल्यामुळे या रस्त्यांवरून वाहतूक बारमाही सुरू आहे.
चांदूरबाजार येथे उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकाम.
शनिवारी इथं ॲडमिट केला आईला आणि आणि खूप चांगली व्यवस्था आली. शनिवारपासून डॉक्टरांनी खूप सहभाग केला आणि खूप चांगला ट्रीटमेंट दिला आईला. तर आज ते एकदम चांगली आहे आई. हा, एकदम चांगली सोय झाली. हे तर सोय पाहिजेच होती. अजून इतर लोकांनाही खूप फायदा होणार ना डॉक्टर साहेब, कारण की दूरचे लोक आता जवळ येऊन राहिले ना. या दवाखाना झाला तेव्हापासून सगळं काही व्यवस्थित, खूप डॉक्टर साहेब चांगले आहे इथचे. एकदम सुधारायला लागली. पहिले तर चालता नाहीच जाय.
अचलपूर इथे दोनशे खाटांच्या सामान्य रुग्णालयाचं बांधकाम. या रुग्णालयांच्या उभारणीमुळे आरोग्यासाठी इतर अन्य ठिकाणी होणारी रुग्णांची पायपीट थांबणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे अचलपूर मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.